सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. आज गणेशोत्सव. सो गणेशोत्सवाच्या सर्व आदरणीय विद्यार्थी असतील, पालक असतील, सर्वांनाच गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अशाच पद्धतीनं ज्या ज्या विद्यार्थ्यांच्या लाईफमध्ये जो अंधकार असेल तो अंधकार लवकरात लवकर दूर हो आणि आपल्या आदरणीय विद्यार्थ्यांना असेल त्यांना त्यांच्या यशापर्यंत, सक्सेसपर्यंत लवकरात लवकर पोहोचण्याची ऊर्जा आपल्या या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून मी विनंती करतोय गणेश रायाला की लवकरात लवकर आमच्या विद्यार्थ्यांच्या प्रयत्नांना यश येऊ दे, एवढेच मी एक प्रार्थना करतोय आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करतोय. सो खूप महत्त्वाचा विषय की पोलीस भरतीच्या माध्यमातून आपण कित्येक दिवस झाले एकत्र येतोय. फॉरेस्ट भरती असेल किंवा अदर सेंट्रल गव्हर्नमेंट भरतीबद्दल तुमच्यापर्यंत येण्याचा प्रयत्न करतोय. आणि आज गणेशोत्सव आहे, त्यामुळे बघायला गेलं तर जवळजवळ एक पंधरा साडेपंधरा लाख अर्ज आलेले होते. त्यापैकी माझ्या मते एक तीन ते चार टक्के मुलांच्या आयुष्यात हा अंधकार दूर झालेला आहे. फक्त तीन ते चार टक्के मुलांच्या आयुष्यातला अंधकार जो आहे तो दूर झालेला आहे. बाकी जे काही पंच्याण्णव टक्के जी मुलं आहेत त्याच्या आयुष्यात अंधार अजून पद्धतीने आहे. सो ही जी कॉम्पिटिशन आहे ती लक्षात ठेवायचं. आपण माप म्हणतो की सर्वांना यश भेटू दे, यश भेटू दे, पण त्या सरकारला सुद्धा सुदबुद्धी येऊ दे की हे जे भरती पाडतात किंवा ज्यांच्या हातामध्ये ह्या दोऱ्या आहेत त्या हातात दोऱ्यांच्या कसा वापर करायचा, कशा पद्धतीनं ह्या भरत्या करून घ्यायच्या, या सगळ्याच्या सगळ्या गोष्टी ह्या डिपार्टमेंटवरती, प्रत्येक डिपार्टमेंटवरती अवलंबून असलेल्या दिसून येतात. त्या सरकारला सुद्धा सुदबुद्धी येण्याचा या गण गणेश उत्सवानिमित्त मी सुद्धा गणरायाला विनंती करतो की मॅक्झिमम जागा पाडून विद्यार्थ्यांचं जे काही बेरोजगारी महाराष्ट्रामध्ये वाढलेली आहे ती बेरो बेरोजगारी कमी करण्याचा प्रयत्न या डिपार्टमेंटनं किंवा शासनानं करायला पाहिजे, असं मी विनंती करतोय. सो येणाऱ्या काही दिवसांमध्ये तुमच्या लढाईला शंभर टक्के यश भेटेल. पण कॉम्पिटिशन मी सांगितलेलं आहे, परवाच तुमच्यापर्यंत सगळ्या रेशो मुंबई पोलीस असेल तर जवळजवळ एकशे अडतीस प्लस मुलं मुली एका जागेसाठी, तेवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं ही जी भरती आहे ही मोठी भरती स्पर्धात्मक असेल, कॉम्पिटिशन असेल, या मोठ्या प्रमाणात त्याचं कॉम्पिटिशन आहे, लक्षात ठेवायचं. सो महत्त्वाचा विषय आहे आज की शेवटच्या संधीबद्दल एक महत्त्वाचा विषय, त्याचबरोबर कट ऑफ बरोबर आणि त्याचबरोबर लेखीबद्दल ओव्हरऑल आज मी सगळ्या गोष्टीवरती बोलणार आहे, लक्षात ठेवा. सो विषय अशा पद्धतीने आहे की सर शेवटची संधी काय आहे? काही विद्यार्थ्यांचे खूप प्रश्न होते शेवटची संधी. काल मी पोल पण घेतलेला होता, जवळ तीनशे मुलांनी त्याच्यावरती पोल दिलेला होता. मॅक्झिमम मुलांचं ग्राउंड चुकलेलं आहे, मॅक्झिमम मुलांचं ग्राउंड राहिलेलं आहे, मॅक्झिमम मुलांची शेवटची संधी आहे. तर काल मी डिपार्टमेंटला कॉल केला होता. काल डिपार्टमेंटला कॉल केला असताना त्यांना मी जे प्रश्न विचारले त्याचे त्यांनी उत्तरं सरळ सरळ उडवाउडवीची उत्तर दिली. म्हणजे पहिल्या दिवसापासून पोलीस भरतीची जी हालत आहे ती शेवटच्या दिवसापर्यंत पोलीस भरतीची हालत असलेली दिसून येते. याच्यावरती डिपार्टमेंटला काही घेणं घेणं नाही आहे. आणि त्याचबरोबर जे काही गृह विभाग आहे त्यांना सुद्धा काही घेणं घेणं नाही. माझे सरळ सरळ प्रश्न होते ज्यावेळी मी लक्षात ठेवा, पहिल्या दिवसापासून मी सुद्धा नोट्स काढतोय, मी पण पॉईंट घेतोय, मी पण विद्यार्थ्यांना मदत करतोय. सो विद्यार्थ्यांसाठी कॉल लावला असताना त्यांनी सर्व उत्तर दिलं की जे मुलं येणार नाहीत, ज्यांना शेवटची संधी पाहिजे त्यांनी प्रत्येकानं कॉल करू दे, तुम्ही कॉल करू नका, असं सरळ सरळ त्यांनी सांगितलं होतं. हे कुठं चुकते लक्षात ठेवायचं. जे विद्यार्थी जमत नाही, ज्या विद्यार्थ्यांना माहीत नाही, वे माहीत नाही, तर त्या विद्यार्थ्यांना आपण मदत करणं हे आपलं काम आहे. दुसरी गोष्ट, लँडलाईन क्रमांक असेल, काही अधिकाऱ्यांची तिथे नेमणूक केली जाते, त्यांनी प्रत्येक माणसाच्या प्रत्येक व्यक्तीला त्यांनी रिप्लाय द्यावा योग्य पद्धतीनं, तो त्यांनी दिलेला नव्हता. माझं कॉल ट्रान्सफर केला विविध सिनियर डिपार्टमेंटला. मी आपलं काही कोण आहे काय आहे मी काही सांगितलेलं नव्हतं, पण विषय अशा पद्धतीनं होता की शेवटच्या संधीबद्दल योग्य ती इन्फॉर्मेशन आपल्या विद्यार्थ्यांना द्यायचा हा विषय होता खूप महत्त्वाचा. त्यांना मी एक प्रश्न विचारला, त्यांनी जे सांगितलंय ते तुम्हाला पहिला सांगतो की जे काही शेवटची संधी आहे, आज शेवटची संधी आहे सांगितले, पोलीस कॉन्स्टेबलची शेवटची संधी आज आहे म्हणून त्यांनी सांगितले. म्हणजे ज्यावेळी प्रत्येक घटकाचा शेवटचा दिवस असणार आहे त्यावेळी त्यांची शेवटचा दिवस तो शेवटची संधी असेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. माझा प्रश्न त्यांना असा होता की अठ्ठावीस जुलैला मुलींचं चालकचं ग्राउंड झालेलं होतं, अठ्ठावीस जुलैला मुलींचं चालकचं ग्राउंड झालेलं होतं, मग त्या मुलींना चौदा ऑगस्टला का बोलवलं हा प्रश्न ज्यावेळी मी विचारला त्यावेळी त्यांना कळालं की हा माणूस अभ्यास केलेला आहे. तर डायरेक्टली सांगितलं की सिनियरचे आदेश आहेत, वरिष्ठांचे आदेश आहेत, त्या पद्धतीने आम्हाला करावं लागतं. मग त्यांना विचारलं, मग अठ्ठावीसला चालकचं संपलं मुलींचं, मग चौदाला एवढा गॅप न का दिला, तसं विद्यार्थ्यांना पण देणार आहेत का? म्हणजे माझं सगळे विद्यार्थ्यांच्या बाजूने प्रश्न होते, पण त्यांना उत्तर देता आलं नाही. त्यांनी डायरेक्टली टाळाटाळ केली आणि डायरेक्टली सांगितलं की वरिष्ठांचे आदेश आहेत, आम्ही त्यांनी जे सांगतील आम्ही करणार, ओके नो प्रॉब्लेम. फोन ठेवून दिला रागा रागानं, नो प्रॉब्लेम. खरं आमचा जे धडपड आहे हे विद्यार्थ्याच्या बाजूनच असणार लक्षात ठेवायचं. त्यामुळं शेवटच्या संधीबद्दल काल मी एक विविध मेसेज पण टेलिग्रामवरती टाकलेले होते की ज्यावेळी आता बॅट्समन सात तारीख आहे, म्हणजे सात तारखेला शेवटचं आहे, तर विद्यार्थ्यांनी त्यावेळी जर ऑदर घटकामध्ये जर डॉक्युमेंट चेकिंग असेल, त्या पद्धतीने लेखी असेल किंवा घटक इतर काही मेडिकल चेकअप वगैरे असेल, तर विद्यार्थ्यांनी जायचं कसं, विद्यार्थ्यांनी जायचं कसं सांगा. मग त्याच दिवशी एक दिवसच आहे, एक दिवसच आहे बॅट्समनला, मग शेवटची संधी कशी भेटेल तुम्ही सांगा त्याच दिवशी. मग त्यांना विचारल्यानंतर त्यांनी फोन ठेवून दिला. म्हणजे हे हुकुमशाही लक्षात ठेवायचं आपल्या महाराष्ट्रामध्ये. हा आम्हाला जर अशी किंमत असेल तर विद्यार्थ्यांचा प्रश्नच नाही बिचारे ग्रामीण भागातले, लक्षात ठेवा. त्यामुळं टेक्निकली भाषेत बोलणारे जर लोक त्यांना सापडले तर ते उत्तर द्यायला बघत नाहीत, समजलं का? सो अशा पद्धतीने विद्यार्थ्यांच्या हालत पहिल्या दिवसापासून ते आताच्या दिवसापर्यंत होत आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळं ह्या गोष्टीचा विचार करून येणाऱ्या काळामध्ये योग्य तो नेता, योग्य तो आमदार, खासदार कोण असेल निवडून द्यायला भाग पडायला पाहिजे आणि त्यांच्या पाठीशी उभा राहायला पाहिजे, लक्षात ठेवायचं. हा झाला शेवटच्या संधीबद्दल. मी शेवटच्या संधीबद्दल बरोबर जे काही डिपार्टमेंट असेल, ज्या काही विद्यार्थ्यांचे जे जे प्रश्न असतील त्यांना त्या डिपार्टमेंटला कॉल करून तुम्हाला विचारायला सांगितलेलं होतं आणि त्या पद्धतीने विद्यार्थी आज आपले गेलेले पण आहेत. पण ही कुठेतरी चुकते असं मला वाटते. काही विद्यार्थी अजून पण म्हणतात की सर शेवटची संधी ही देणार आहेत सतरा सतरा तारखेला वगैरे, तर तो विषय डिपार्टमेंटचा आहे. त्यांनी आता सरळ सांगितले, जे काही लँडलाईन नंबर वगैरे दिले त्यांनी सरळ सांगितले की शेवटची संधी आताच आहे, परत यायला भेटणार नाही. तर काल दोघा तिघा फोन विद्यार्थ्यांचे फोन आले, सर मला डेंग्यू झाला आहे, सर मला हिवताप झाला आहे, हे झालं ते झाले. हे विद्यार्थी जाणार कसं सांगा, कारण की उभारायची ताकद त्यांच्यामध्ये नसते, लक्षात ठेवा. आणि त्यात आता बंदोबस्त, गणपती बंदोबस्त, हा बंदोबस्त, तो बंदोबस्त, सगळ्या गोष्टी आहेत. आता विषय अशा पद्धतीनं आहे. आता ही शेवटच्या संधीबद्दल योग्य ती माहिती तुम्हाला मी दिलेली आहे, जे डिपार्टमेंटने तुम्हाला सांगितलेले आहे, लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीनं आता विषय अशा पद्धतीनं की सर कट ऑफ कसा लागेल, मला एवढे मार्क पडले, तेवढे मार्क पडले, सर माझं होईल का, भीतीच वाटते, हेच वाटते, तेच वाटते. तुम्हाला अजून पण सांगतोय, तुम्हाला तुमच्या स्वतःवरती विश्वास पाहिजे. दुसरी गोष्ट, तुमचे जे मार्क पडलेत ते चांगलेच म्हणून समजायचं, पर्याय नाही आहे. निगेटिव्ह विचार करून तुम्ही जर घरात बसला तर तुमचा लेखीवरती कोणत्याही पद्धतीने फोकस होणार नाही, तुम्ही डिमोटिवेट होणार, तुम्हाला मार्क चांगले पडणार, लक्षात ठेवायचं. तुम्ही जर शेवटच्या कट ऑफमध्ये बसला, फॉर एक्झाम्पल एन टी कास्टचा कट ऑफ आहे चौतीस ते छत्तीस या मार्कांवरती, बरोबर, तर चौतीस आणि छत्तीस तुम्हाला पडले पस्तीस, तुम्ही बसलाय काटावरती, बरोबर, आणि तुमचं सिलेक्शन झालंय लेखीसाठी, आणि तुम्ही टेन्शनमध्ये होता पंधरा दिवस, कट ऑफ कधी लागणार, कट ऑफ कधी लागणार, माझं होणार नाही, माझं होणार नाही. आणि ज्यावेळी कट ऑफमध्ये बसणार त्यावेळी तुम्ही स्टडी चालू करायला जाणार आणि त्यावेळी तुम्हाला खूप मोठा फटका बसणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळे एक गोष्ट सांगतो तुम्हाला, मार्क जरी कमी असले तरी सुद्धा घाबरून जायचं नाही आहे. प्रत्येक विद्यार्थ्यांना आपले जे काही लेखीचा अभ्यास असेल त्यांनी जोरात चालू करा म्हणून तुम्हाला सांगितलेलं आहे. कट ऑफ एक दोन मार्कांनी कमी जास्त होऊ शकतो म्हणून मी ज्यावेळी कट ऑफ बनवला आहे त्यावेळी पण सांगतोय आणि आता पण सांगतोय, जरी मार्क कमी असले तरी सुद्धा अभ्यास करा. मला एवढेच पडलेत, मला तेवढेच पडले म्हणू नका. जरी ह्यावेळी सिलेक्शन नाही झालं तर पुढच्या भरतीमध्ये येणाऱ्या एक दीड महिन्यामध्ये भरती पडेलच, त्या भरतीमध्ये तुम्हाला अतिशय महत्त्वाचा फायदा होईल, लक्षात ठेवायचं. आणि एक वर्ष स्वतःला झोकून घ्या, एक वर्ष कुणाला दिसू नका, अभ्यास करा, प्रॅक्टिस करा दोन दोन तास, आणि ह्या पद्धतीने वर्दी मिळवा. पुढचे सगळे आयुष्य जे काय असेल तुमचे तीस चाळीस पन्नास वर्ष, ते सगळे आयुष्य वर्दीमय आयुष्य जाईल, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे विद्यार्थ्यांचे जे प्रश्न होते की सर लेखीला मार्क कमी पडले आहेत, मला छत्तीसच पडलेत, मला एकोणचाळीसच पडले, मला बत्तीसच पडले, भरपूर मेसेज आलात, भरपूर म्हणजे भरपूर मेसेज आलात. त्या विद्यार्थ्यांना माझी विनंती आहे की बाबांनो एवढ्यात वेळ घालवत बसू नका. येणारे जे काही एक्झाम आहे त्याच्यावर फोकस करा. तुमचं सिलेक्शन हो अथवा नाही हो, पण तुम्हाला येणाऱ्या जी काही भरती आहे त्याच्यामध्ये कट ऑफपेक्षा चार मार्क जास्त मिळायला पाहिजे, एवढं लक्षात ठेवायचं. ठीक आहे. ज्या गोष्टी मी महत्त्वाच्या सांगितल्या होत्या की मी कट ऑफ सांगितलं ओपनचा चाळीस ते बेचाळीस, तर तुम्हाला त्रेचाळीस चव्वेचाळीस मार्क जर घेता आले तर मॅक्झिमम तिथं विषय होणार, लक्षात ठेवायचं. मॅक्झिमम तुमची पॉसिबिलिटी वाढणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळं तिथं जर तुम्ही कट ऑफमध्ये बसला आणि लेखीला जर तुम्हाला पंच्याऐंशी प्लस मिळाले की एक जागा तुमची फिक्स झाली म्हणून समजायचं. अजूनसुद्धा वेळ गेला नाही तुमच्याकडे, अजूनसुद्धा कमीत कमी सत्तावीस ते अठ्ठावीस दिवस आहेत लेखीसाठी. लेखीसाठी कमीत कमी सत्तावीस ते अठ्ठावीस दिवस आहे. मग टेन्शनमध्ये बसण्यापेक्षा तुम्हाला एक विनंती करतो की तुम्ही अभ्यासमध्ये राहा, कंटिन्यू फोकसमध्ये राहा. लेखीचा विषय अजून व्हायला नाही आहे. लेखीचा विषय हा पंचवीस तारखेनंतरच काय असेल त्या गोष्टी समजायला चालू होतील. पण ऑफिशियल जे काही कारागृहाचं ग्राउंड आहे ते सोळा सं सोळा तारखेला संपून येईल आणि शेवटच्या संधीबद्दल सुद्धा डिपार्टमेंटमधनं व्यवस्थित उत्तरं द्यायला नाही आहेत. त्यामुळे काय होतंय काय नाही होतंय ते नंतरच्या गोष्टी नंतर कळतीलच. पण आता खूप महत्त्वाचा विषय आहे की तुम्ही फक्त आणि फक्त अभ्यासाकडे फोकस करायला पाहिजे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे टाइमपास करू नका.
गणेशोत्सव आहे, पण ज्याला वर्दी पाहिजे, चांगलं मार्क पडले, थोडंसं सण कमी करा, करू नका असं म्हणत नाही. आरती वगैरे करायची आणि बाकीच्या गोष्टी करायच्या, नाहीतर मग तुम्ही लक्षात ठेवायचं सात सात दिवस मुलं चांगले मार्क सोडून सुद्धा त्या गणपतीमध्ये बिझी असतात. मी नावं ठेवत नाही, पण पुढचे सगळे गणपती जर चांगले व्हायचे असतील, पुढचे सर्व गणेशोत्सव जर चांगले व्हायचे असतील तर लक्षात ठेवायचं त्या गोष्टी तुम्हाला कराव्याच लागतील, कराव्याच लागतील. नाहीतर तुम्ही म्हणणार सुरुवातीला गणपतीच्या शुभेच्छा दिल्यात आणि आता गणेशोत्सव कमी करा म्हणतात. हे तुमच्यासाठी लक्षात ठेवा, माझ्यासाठी काय नाही, या लक्षात ठेवा. जो यातनं योग्य ते बोध घेईल तो अभ्यास करायला चालू होईल. थोडं कमी करा आणि पुढच्या वेळी गणेशोत्सवाच्या बंदोबस्तासाठी तुमचं नाव येईल, कसं नाव येईल, कसं नाव आणता येईल यासाठी प्रयत्न करायला पाहिजे, लक्षात ठेवायचं. सो मगाशीच तुम्हाला जसं मी आलो बोललो की एक दोन तीन टक्क्याच्या भरतीमध्ये, या पोलीस भरतीमध्ये दोन हजार बावीसच्या एक सतरा हजार मुलं आहेत, साडे पंधरा लाख अर्ज किंवा सोळा लाख अर्ज पकडा तर बघा एक तीन ते चार टक्के मुलांच्या आयुष्यामध्ये जे काही गोडवा आहे तो आलेला आहे आणि बाकी सगळी अशीच निराशामध्ये असणार, लक्षात ठेवायचं. म्हणून त्यांनी काही हार मानायची नाही आहे. येणाऱ्या भरतीमध्ये स्वतःचं नाव कसं आणता येईल यासाठी प्रयत्न करायचा, लक्षात ठेवायचं. समजलं? सो मुलांचे जे प्रश्न होते की सर शेवटच्या संधीचा विषय कसा, त्याच पद्धतीनं मार्क कमी पडले सर काय होणार आहे, शेवटची संधी भेटणार काय, इकडे लेखीला क्वालिफाय होईल का, त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी मी अजिबात सांगतोय आळसपणा करू नका. मार्क कमी पडलेत म्हणून जो थांबेल तो जर कट ऑफमध्ये आला तर त्यावेळी माझी आठवण त्याला येणार की सर बोललेले होते की कट ऑफमध्ये बसणार नाही बसणार. पॉझिटिव्हिटी पाहिजे, लक्षात ठेवा आयुष्यात. सक्सेस किंवा जिंकत असताना मला सोळाशे मीटरला असेल, मला ग्राउंडला असेल तर मला ग्राउंडसाठी पन्नासपैकी मी शेहेचाळीस पाडणार म्हणजे पाडणार, ही झाली पॉझिटिव्हिटी. मला शेहेचाळीस पडतील का, मला बेचाळीस पडतील का, मला चाळीस पडतील का, असं जो म्हणत बसतो त्याला बत्तीस चौतीस पडतात घाबरून. त्यामुळे तुमच्या आयुष्यात जे पॉझिटिव्हिटी आहे ती खूप पाहिजे, लक्षात ठेवायचं. सातत्य, जिद्द, चिकाटी ह्या सगळ्या गोष्टी आहेतच, त्याशिवाय सक्सेस भेटतच नाही आहे, लक्षात ठेवा. त्या सक्सेससाठी जो पिरियड असतो तो पिरियड तो द्यावाच लागतो, तर आणि तरच ते सक्सेस तुमच्याकडे येतं. नसेल तर तुम्ही टाइमपास करत असाल तर ते थोडं येते थोडं नाही, थोडं येते थोडं नाही, अशा पद्धतीनं द्विधा अवस्था त्याच्यामध्ये तयारी होते. सो खूप महत्त्वाचा विषय तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे की सर कशा पद्धतीने विषय होणार आहे. मुंबई पोलीसचा सुद्धा बोललो, ओव्हरऑल महाराष्ट्र पोलीसचा सुद्धा बोललो. त्याच पद्धतीनं एकोणीस सप्टेंबरला जॉईनिंग आलेल्या आहे, ट्रेनिंगसाठी सुद्धा जाणार आहेत मुलं. एकोणीस सप्टेंबरला ट्रेनिंगसाठी मुलं जाणार आहेत, याची नोंद घ्यायची आहे. याच्यामध्ये मग मुंबईचा एक विषय आहे की मुंबई पोलीस आणि जे काय पुणे किंवा अदर पोलीस आहेत त्यांना कधी जॉईनिंग भेटणार याविषयी सुद्धा पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की मुंबई पोलीस अदर पोलीस जे आहेत त्यांना कधी ट्रेनिंगला घेऊन जातील याची सुद्धा डेट तुम्हाला मी सांगणार आहे. सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोच करणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळे अतिशय महत्त्वाची जी इन्फॉर्मेशन होती ते तुम्हाला आता दिलेली आहे की कशा पद्धतीनं फोकस आहे आणि जे काही डिपार्टमेंटनं उत्तर दिलं ते पण तुमच्यामध्ये पोहोचवले. आणि ज्यांना मार्क कमी पडलेत किंवा मार्क कमी वाटतात किंवा आत्मविश्वास कमी आहे त्यांच्यासाठी सुद्धा काही उदाहरणं दिलेली आहेत. त्यामुळं स्वतःला कमी समजू नका. येणाऱ्या दिवसांमध्ये तुमच्या अंगावर सुद्धा वर्दी असणार आहे याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं खूप महत्त्वाचा विषय तुमच्यावर पोहोचलेला आहे.
विषय आवडला असतील तर विनंती करतोय आपल्या व्हिडिओला लाईक करायचा आहे, शेअरसुद्धा करायचा आहे. त्याच पद्धतीनं या जर आपल्या चॅनलला आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर गणपतीच्या पिरियडमध्ये आपण टास्क घेतलेला आहे की पंचवीस हजार सबस्क्रायबर पूर्ण करायचे आहेत. आता जवळजवळ चोवीस हजार चारशे प्लस होऊन गेले, चोवीस हजार पाचशे, फक्त पाचशे सबस्क्रायबर बाकी आहेत. एक आनंदाची गोष्ट पण तुमच्यासाठी घेऊन येईन, पण एक विनंती करतोय कळकळीची आदरणीय सर्व विद्यार्थी, पालक आणि सर्वच्या सर्व जणांना की आजपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अँड प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून गणपती उत्सवमध्ये गेले दोन वर्ष जो विद्यार्थ्यांसाठी प्रामाणिक राबतोय त्याचं एक फळ मला भेटेल की पंचवीस हजारचा टप्पा जो मी टास्क घेतला आहे तो पूर्ण करायला तुमचासुद्धा खारीचा वाटा शंभर टक्के असणार आहे. त्यामुळं बघणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांना मी विनंती करतोय की चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करून घ्या, जेणेकरून पंचवीस हजारचा टप्पा हा आजच पूर्ण होईल. पंचवीस हजारचा टप्पा हा आजच पूर्ण होईल, एवढं लक्षात ठेवायचं. बघूया किती लोक आपल्याला सपोर्ट करतात. तुमच्यासाठी विविध कंटेंट असतील, सर्व माहिती असेल, पोलीस भरती असू दे, सेंट्रल डिफेन्समधली कुठलीही भरती असू दे किंवा काही पण असू दे, तुमच्यासाठी अतिशय प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. त्यामुळं आज जर पूर्ण झालं पंचवीस हजार तर शंभर टक्के तुमच्यासाठी सुद्धा एक आनंदाची गोष्टसुद्धा घेऊन येणार आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळं आज आणि आज लवकरात लवकर सबस्क्राईब नावाचं इंग्लिशमध्ये पूर्ण डार्क सर्कलमध्ये ब्लॅक ब्लॅक कलरमध्ये एक सबस्क्राईब नावाचं बटन आहे, त्याच्यावरती टच करून तुम्ही सबस्क्राईब बटन दाबायचं आहे. सो पुन्हा एकदा विद्यार्थ्यांना विनंती करतोय, आपला चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप ग्रुपची लिंकसुद्धा दोन्हीसुद्धा या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तिथं जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. आणि त्याचबरोबर खूप महत्त्वाचा विषय, शेवटच्या टप्प्यात आहोत, एक महिना बाकी आहे किंवा सत्तावीस दिवस बाकी आहेत, लक्षात ठेवायचं, आता नाही तर कधीच नाही, एक तरी वर्दी तुमच्या अंगावरती पाहिजे म्हणजे पाहिजे. या शुभेच्छा देऊन आज परत एकदा गणेशोत्सवाच्या तुम्हा तुम्हाला तुमच्या फॅमिलीला सर्वांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतोय आणि मी तसं थांबतोय. तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.